तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे, जितनी भी दे भली जिंदगी दे, बैर होना किसी का किसी से, बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना, भावना मन में बदले की होना, हम चले नेक रास्ते पे हमसे, हम चले नेक रास्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना, भूल कर भी कोई भूल होना, हम न सोचे हमें क्या मिला है, हमने सोचे किया क्या है अर्पण, हमने सोचे किया क्या है अर्पण, फूल खुशियों के बांटे सभी को, फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन, सबका जीवन ही बन जाए मधुबन, अपनी करुणा का जल तू बहा के, अपनी करुणा का जल तू बहा के, कर दे पावन हर एक मन का कोना, कर दे पावन हर एक मन का कोना, हम चले नेक रास्ते पे हमसे, हम चले नेक रास्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना, भूल कर भी कोई भूल होना.
माणुसकी खूप कमी होत चालली आहे, ती फक्त जपायला शिका. माणुसकी खूप कमी होत चालली आहे, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगते काल सुख होतं, विज्ञान सांगतो उद्या दुःख असेल, पण माणुसकी सांगते जर मनात चांगल्या विचारांची साठवण असेल तर दररोज सुख असते. आजचा सुविचार घेऊन येत आहे सरस्वती.
आजचा सुविचार: तुलना करावी पण अवहेलना करू नये.
मध्ये कमी शब्द ज्या अर्थ लपलेला असतो. आजची म्हण घेऊन येत आहे भाग्यश्री.
आजची म्हण, देव तारी त्याला कोण मारे. त्याचा अर्थ देवाची कृपा असल्यास कोणीही त्याचे वाईट करू शकत नाही.
गणितासारखा अवघड विषय पाठावर आधारलेला विषय आहे. गणितामध्ये पदोपदी पाढ्यांची गरज भासते, तेव्हा पाढा पाठांतर असणे गरजेचे आहे. म्हणून आजचा पाढा घेऊन येत आहे आम्ही सर्व सगळे.
13 ऑक्टोबर 2025. आजचा पाढा 13 1 13, 13 1 13, 3 दोन्ही 26, 3 दोन्ही 26, 3 त्रिक 49, 3 त्रिक 49, 3 चौक 52, 3 चौक 52, 13 पाचा 65, 13 पाचा 65, 3 सक 78, 3 सक 78, 3 7.
91, तेरी साती 91, तेरी आठी 104, तेरी आठी 104, 13 9 117, 13 9 117, 13 10 130, 13 10 130.
विशेष असतो. प्रत्येक दिवस हा विशेष असतो व प्रत्येक दिवशी काहीतरी विशेष घडलेले असते. म्हणून आजचा दिनविशेष घेऊन येत आहे संध्या.
1929 पुणे.
ऑक्टोबर म्हणा.
13 ऑक्टोबर पुण्यातील पर्वती देवस्थान दंगलीतील खुले झाले.
अजून आहेत ना?
आपल्या शिक्षकांची आणि आपल्या पालकांची आपल्याकडून खूप मोठे स्वप्ने असतात आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच्या आधुनिक युगातील घटना आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आजच्या बातम्या घेऊन येत आहे शिवानी.
13 ऑक्टोबर 2025 आजच्या ठळक बातम्या. केरळ पुन्हा एकदा देशासाठी आदर्श, अत्यंत गरीब निर्मूलन असे करणारे दक्षिण आशियातील पहिले राज्य. 73,000 सूक्ष्म योजना विकसित केल्या. अमरावती विद्यापीठाचे अकोल्यात उपकेंद्र, तीन अधिकाऱ्यांची समिती देणार आराखडा, उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांचा आदेश. बिहारमध्ये एनडीएने जागा वाटपाची घोषणा केली. भाजप 101, जेडीयू 101, एलजेपीआर 29, आरएलएम आणि एचएएम प्रत्येक 6 जागा. शिका आणि कमवा, सामाजिक चळवळ व्हावी, चंद्रकांत पाटील यांचे कौशल्यनियुक्त तरुणांसाठी आवाहन. गाझा शांतता करारासाठी इजिप्तमध्ये जागतिक नेतृत्व शिखर परिषद. थकीत 4,000 कोटींची रक्कम घ्या, विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. दिवाळीच्या तोंडावर प्रवाशांची गैरसोय होणार. आशिया कप ऑस्ट्रेलियासमोर ठेवले 3000 नाही 330 धावांचे लक्ष्य. भारतीय महिला क्रिकेट खेळाडू स्मृती मानधना बनली 5000 धावा करणारी दुसरी खेळाडू. आजच्या बातम्या संपल्या.
ज्ञानाचा स्फोट झाला आहे. जगात ज्ञानाचा स्फोट झाला आहे. आता मिळालेले ज्ञान थोड्या वेळाने शिळे होत आहे. स्पर्धा वाढलेली आहे आणि या स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर आपल्याजवळ सामान्य ज्ञानाची तिजोरी असणे महत्त्वाचे आहे. म्हणून आजच्या प्रश्नमंजुषा घेऊन येत आहे राधिका.
साठी पहिला प्रश्न, तुमच्या मॅडमचे नाव काय आहे?
नाव आहे नीलपत्र का मॅडम.
साठी दुसरा प्रश्न, आपल्या शाळेचे नाव काय आहे?
नाव जिप प्राथमिक शाळा आहे.
दिशा किती व कोणत्या?
मुख्य दिशा सांगा.
हात वर करा ज्याला येते ते.
दिशा चार, दिशा चार, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
प्रश्न, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कोण आहे? चौथा प्रश्न, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कोण होते?
सर.
आयनवाड सर इथं आहेत का? आयनवाड सर होते.
पाचवा प्रश्न, आपल्या शाळेची स्थापना केव्हा झाली?
शाळेची स्थापना 1 मे 1960 साली झाली.
सहावा प्रश्न, शून्याचा शोध कोठे लागला?
शोध गणितामध्ये लागला.
सर,
शोध भारत देशामध्ये लागला. सातवी सातवा प्रश्न, सातचा घन किती आहे?
7चा घन 343 आहे.
इकडे नाहीत बसले.
मनासारखं होत नाही. सर्व काही मनासारखं होत नाही, पण मनासारखं झाल्यास विसरू नका. आणि अशा या जीवनात वेळोवेळी कठीण प्रसंग हे येणारच, पण कठीण प्रसंगी आपल्याला योग्य बोध घेऊन याचे शिखर गाठायचे आहे. म्हणून आजची बोधकथा घेऊन येत आहे शिवकन्या.
प्रस्तावना छान करायला कोण करू?
आहे भोळा भोळाराम. एके खेडेगावात भोळाराम नावाचा तरुण राहत होता. नावाप्रमाणे तो खूप भोळा होता. कोणी काही सांगितले तरी त्याला ते खरे वाटायचे. गोडावनातील लोक वाघावर बसून फिरतात असे कोणी म्हटले तरी ते त्याला खरे वाटायचे. त्याच्या अशा भोळ्यापणामुळे लोक त्याला थापा मारून करमणूक करून घ्यायचे. कोणी त्याच्याकडून बारीक सारीक काम करून घ्यायचे. एकदा काही मित्र मुंबई पाहून आले. त्यांनी तिथे जे पाहिले ते भोळारामला तिखट मीठ लावून सांगितले. ते ऐकून आपणही एकदा मुंबई पाहावी असे भोळारामला वाटले. थोडेफार पैसे साठवून भोळाराम एकदा मुंबई पाहायला गेला. राणीची बाग, म्हाताऱ्याचा बूट, राणीचा नेकलेस अशी ठिकाणी त्याने पाहिली. मुंबईतील गगनचुंबी इमारती पाहिली. पाहून तो आश्चर्यचकित झाला. चालता चालता गेटवे ऑफ इंडिया जवळ आला. समोरच ताजमहाल हे भव्य हॉटेल त्याला दिसले. तो एखाद्या राजवाडाच असा असे त्याला वाटले. तो पाय उंचावून, मान उंचावून पाहू लागला. ते एका थापाड्या माणसाने पाहिले. भोळारामच्या जवळ जात म्हणाला, "भाऊ, मान उंचावून काय पाहता?"
भोळारामने राजवाडा पाहतो असे सांगितले. तेव्हा थापाड्या म्हणाला, राजवाडा पाहायला पैसे पडतात. आधी 100 रुपये द्या, मग खुशाल राजवाडा पाहत बसा. मला पैसे घ्यायलाच सरकारने इथे उभे केले आहे. भोलारामला ते खरे वाटले. त्याने लगेचच थापाड्याला 100 रुपयांची नोट दिली आणि पुन्हा तो ताजमहाल हॉटेल मान उंचावून पाहू लागला. बोध: भोळेपणाचा फायदा घ्यायला काही माणसे टपलेली असतात. याचबरोबर बोधका संपले.
झुकेल माझ्या पुढे आकाश हे भव्य, दावणीस बांधून ठेवलाय हा सूर्य चंद्र. स्वागतास असेल माझ्या तारकांची रोषणाई, जिंकणार आहे मीच उद्याची लढाई. चला ऐकूया या जबरदस्त स्फूर्तिगीत. आजची स्फूर्तिगीत घेऊन येत आहे आम्ही सर्वजण. या कवितेचे नाव आहे गोमू माहेरला जाते. गोमू
माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. कोकणाची हिरवी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भगवा बोली फुलांचा ताटवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. कोकणाची माणसे साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, उंची मांडवानी चढून माखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिरात शिरे अवघड वाऱ्या, धरणी धरणीला गजबत टेकवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
हात पसरून त्या ओझळीत परमेश्वराकडे असं देणं मागणी की ज्यामुळे अखिल विश्वात शांती, समृद्धी, ज्ञान आणि समाधान कायमस्वरूपी बांधावे यासाठी केलेले प्रार्थना म्हणजे पसायदान होय. एक साथ पसायदान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ पसायदान शुरू करेंगे, शुरू कर.
आता विश्वास नके देवे, आता विश्वास नके देवे, जे देवाचे तो घोषावे, जे देवाचे तो घोषावे, तो सोनी मज द्यावे, तो सोनी मज द्यावे, पसाय दानवे, पसाय दानवे, लेकरांची वेकटी सांडो, लेकरांची वेकटी सांडो, दया सतमिरती वाढो, दया सतमिरती वाढो, मित्रांचे तिमिर जाओ, विश्वधर्म सूर्य पाओ. तो जे म्हणतील तो ते लाओ. प्राणी जात. वर्ष सकळ मंडळी.
एक साथ मन के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ मन शुरू करेंगे, शुरू कर. एक, दोन. याचबरोबर आमचा परिपाठ संपला. पुन्हा भेटूया पुढच्या परिपाठाला, याच वेळी, याच दिवशी.